हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Worry. Worryचा मराठीत अर्थ चिंता, काळजी, घोर, समस्या, संकट, कटकट, चिंतेचा विषय, काळजी वाटणे, चिंता वाटणे, घोर लागणे, काळजीत पाडणे, विचार किंवा भीती सतावणे, गांजणे किंवा छळणे होत आहे. Worryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Don't worry, we have plenty of time. दुसरा वाक्य आहे, We don't need to worry about him. तिसरा वाक्य आहे, It seems to be human nature to worry. चौथा वाक्य आहे, Life is too short to worry about money.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.